एकोणीस फेब्रुवारी म्हणजे या हिंदू भूमीतील सगळ्यात मोठा सण. याच दिवशी या हिंदू भूमीत सह्याद्रीच्या कुशीत अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत व जनतेच्या मनातील जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा सुधारू, श्रीमंत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी या किल्ल्यावर झाला आणि या हिंद भूमीमध्ये सूर्याचा उदय झाला गेला. लहानपणापासून त्यांच्या चेहऱ्यावर असलेले प्रखर तेज, राष्ट्रभक्ती आणि हिंदू धर्माचं वेड आणि मुघल आदिलशाही विरुद्ध असणारा तिटकारा अग्निसारखा प्रखरतेने जाणवत होता. हे शहाजीराजे आणि स्वराज्य जननी जिजामाता यांनी ओळखलं आणि म्हणूनच हे हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं जे शहाजीराजेंचं स्वप्न होतं, हे हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं शहाजीराजांचे जे स्वप्न होतं त्यांना याच शिवाजी महाराजांमध्ये दिसत होतं, त्यांना शिवाजी महाराज दिसत होतं. सह्याद्रीच्या खोऱ्यात असणाऱ्या रायरीच्या मंदिरात त्याने, स्वराज्याच्या खोऱ्यात असणाऱ्या रायरीच्या मंदिरात त्याने जी स्वराज्याची शपथ घेतली, स्वराज्याची शपथ घेतली. येथील सह्याद्री गरजला गेला, येथील सह्याद्री गरजला गेला. ह्या मातीतील ह्या मातीतील सरदार मावळा आणि रयत जागा झाली. ह्या मातीतील सरदार रयत आणि मावळा जागा झाला. येथील ऊन वारा पाऊस, येथील ऊन वारा पाऊस उदल गड किल्ल्याला सांगत होता. येथील ऊन वारा पाऊस येथील गड किल्ल्याला सांगत होता, मावळ्यानं उठा आता, मावळ्यानं उठा आता, तुमचा राजा आला आहे, तुमचा राजा आला आहे. जेथे तुम्ही नाईलाजाने आजपर्यंत मुजरा करत होता, जेथे तुम्ही नाईलाजाने आजपर्यंत मुजरा करत होता, आता मुजरा करायला तुमची मान आपोआप झुकेल, आता मुजरा करायला तुमची मान आपोआप झुकेल. सह्याद्री जणू येथील सरदारांना आणि वीरांना सांगत होता, स्वराज्यासाठी झुंजा, स्वराज्यासाठी झुंजा, मरा, हे आपलंच राज्य आहे, हे आपलंच राज्य आहे, याच्यासाठी मेलात तर शरीराने मरचाल, पण सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील, या सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील ऊन वारा पाऊस मोठमोठ्याने जगाला सांगेल, मोठमोठ्याने जगाला सांगेल, तुमचा पराक्रम हजारो वर्षापर्यंत जणू हाक देत राहील, तुमचा पराक्रम हजारो वर्षापर्यंत जणू हाक देत राहील. हा सह्याद्री तुमच्या सोबतीला आहे, हा सह्याद्री तुमच्या सोबतीला आहे. तोरणा किल्ला जिंकल्यापासून जे स्वराज्याचे जे तोरण बांधलं ते प्रवास दिल्लीचे तख्त पालटण्यापर्यंत चालूच राहिला गेला. आजही दिल्लीचे तख्त महाराष्ट्राला घाबरतं, आजही दिल्लीचं तख्त महाराष्ट्राला घाबरतं. छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं.
येथील मातीत शूरवीरांची जी खाण उभी केली गेली, हे जगाच्या इतिहासातलं हे पहिलंच सैन्य होतं. ते माझं राज्य म्हणून लढत होतं, ते माझं राज्य म्हणून लढत होतं. जिंकण्यासाठी नव्हे तर माझ्या मातृभूमीत जो अन्याय अत्याचार झाला आहे त्याचा प्रतिकार होता म्हणून हे सैन्य लढत होतं, त्या प्रतिकार म्हणून हे सैन्य लढत होतं. शत्रूकडे किती आहे याला महत्त्व नव्हतं, शत्रूकडे किती आहे याला महत्त्व नव्हतं. कोंडाजी फर्जंदसारखे शूरवीर असे होते की कोंडाजी फर्जंदसारखे शूरवीर तर असे होते की अवघ्या साठ मावळ्यासंग मिळून लाखोची फौज कापून एका रात्रीत पन्हाळा घेतला होता. बाजीप्रभू तर अठरा तास न थांबता दांडपट्टा चालवत होता. बाजीप्रभू तर अठरा तास न थांबता दांडपट्टा चालवत होता. येथील सह्याद्री आजही मोठमोठ्याने या वीरांच्या कथा सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. या मातीची स्वराज्याची लाट निर्माण झाली. त्याचं वर्णन करताना प्रसिद्ध इतिहासकार म्हणतो, आजपर्यंत जे डोळे असून आंधळ्याचे सोंग घेत होते ते जागे झाले. आजपर्यंत जे डोळे असून आंधळे झाले आंधळ्याचे सोंग घेत होते ते जागे झाले. अन्याय अत्याचार कानावर येत असून बहिरे होते ते सुद्धा त्यांना सुद्धा ऐकू येऊ लागलं. येथील आई बहिणीवर जो अन्याय अत्याचार होत असताना मदतीला जात नव्हते ते पाय असून पांगळे असणारे आता पळायला लागले, आता पळायला लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एवढंच सांगू शकतो का हा महाराष्ट्राची भूमी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरच चालते आणि विचारावरच असेल. येथील भूमीला आजही महाराष्ट्र महाराजांच्या विचारांचाच पगडा आहे, तो आपण पुढे नेऊ. एवढेच नव्हे तर हा अखंडपणे चालूच राहणार आहे आणि यात आपण भागीदार होऊ. यातच आपल्याला स्वतःचं यातच आपल्या स्वतःचं धन्य समजून छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, त्यांचे विचार या पुढील पिढीकडे कसे जाता येईल आणि खरा खरा जो इतिहास आहे तो येथील जनतेला, येथील रयतेला आणि पुढच्या पिढीला सांगता येईल, हे आपण पाहणे गरजे हे आपण करणं गरजेचं आहे.